नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. बंजारा समाजाचे क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. बंजारा समाजाचे क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंतीचे औचित्य साधून अंबरनाथ येथील सर्कस ग्राउंड येथे भोग व भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अंबरनाथ शहरातील सर्व बांधव एकटवले होते. समाजाला योग्य दिशा दाखविणारे संत सेवालाल महाराज यांचे प्रगत विचार समाजाला विकासाच्या मार्गावर नेत असून समाज घडविण्यासाठी संत सेवालाल महाराज यांचे विचार अंगी अंगीकारले पाहिजे, असे विचार भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी व्यक्त केले. यावेळी कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित राहून सर्वांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भटके सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाला भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, नागपंथीय डावरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे भी भीमराव इंगोले, भटके विमुक्त समाजाचे समाजाचे अभ्यासक प्राध्यापक धनराज डांगे, संत सेवालाल महाराज जयंतीचे कार्याध्यक्ष राजू राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फुलचंद पवार, राजू राठोड, बाबू डुकरे, सुनील राठोड, कुमार राठोड, संजय तांबे, चंदू चव्हाण, अशोक चव्हाण, गुरुनाथ पवार, राहुल राठोड, हनुमान सागर, सचिन धनु राठोड, दशरथ हेमंत राठोड, संतोष किशन पवार, रामबाबू राठोड, किरण किसन पवार, गंगाराम किसन शिंदे, अजय अशोक राठोड, पिराजी गंगाराम आदी कार्यकर्त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन ही जयंती यशस्वी केली. यावेळी विशेष आभार म्हणून मनीलाल डांगे यांनी सगळ्यांचे आभार मानले. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आज या ठिकाणी आपल्या संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती उत्सव साजरा झाला. त्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करून उपस्थित याडी आणि समस्त बंजाराकरांना एक संदेश देऊ इच्छितो की येणारा काळ बंजारांचा कसं सुवर्ण काळ असेल, जसा इतिहास बंजारांचा सुवर्ण होता तसं भविष्य कसं असेल, यासाठी समस्त बंजाराकरांनी अथक परिश्रम आणि शिक्षणासाठी झटणं हे अत्यंत अपेक्षित आहे.
भारतातील तमाम बंजारा बंधू भगिनींना संत सेवालाल महाराज दोनशे शहाऐंशीवी जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज अंबरनाथ शहरामध्ये जे सर्कस ग्राउंड आहे आमचं, हा बेचाळीस जातीचा घटक एकत्र राहत असून यामध्ये बंजारा समाज एक घटक राहत आहे आणि त्यांनी आणि सगळ्या बेचाळीस जातीच्या लोकांनी मिळून हा एक सेवालाल जयंती उत्सव कार्यक्रम इकडे साजरा केला. त्याबद्दल बंजारा समाज आणि भटके विमुक्तांचा मी मनापासून आभारी आहे.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.